भारताची देवभूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हिमाचल प्रदेशाच्या मध्यभागी वसलेली स्वर्गीय नगरी म्हणजे मनाली. इथली हिमशिखरे, त्यामधून दिसणारी देवदारची वने मंत्रमुग्ध करतात. प्राचीन हिमालयीन मंदिरे आणि त्यांची रचना मन मोहून टाकते. इथल्या नागमोडी रस्त्यांचा रोमांचक प्रवास आणि आपल्यातील लहान मूल जागवणारी बर्फात केलेली मस्ती यांची तर मजाच वेगळी आहे. चला तर आजच्या एपिसोडमध्ये आमच्यासोबत तुम्हीही मनालीचे सौंदर्य अनुभवा.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आमच्या युट्यूब चॅनल Bhatke Konkaniमध्ये. कसे आहात सगळे? फिरताय ना? फिरायलाच पाहिजे. आता मी तुम्हाला काय सांगू आमच्या आजच्या लोकेशन बद्दल. माझ्या पाठचा नजारा बघून तुम्हाला तर कळलंच असेल की मी कुठे आहे. हो हो, मी खरंच आज स्वर्गात आहे. आम्ही आलो आहोत मनालीमध्ये आणि आम्ही आता ही हिमाचलची चार दिवसाची ट्रिप करणार आहोत आणि खूप धमाल करणार आहोत. मी तुम्हाला या ट्रिप नंतर सांगणार आहे की ही ट्रिप कशी आपल्याला प्लॅन करता येईल आणि कशी तुम्ही पण ही ट्रिप स्वतः प्लॅन करून कशी धमाल मजा करू शकता. आता आम्ही हॉटेलमध्ये चेक इन केलेलं आहे. आम्ही ओल्ड मनालीमध्ये थांबलो आहोत आणि आता इथून आम्ही सगळं साईट सीइंग करण्यासाठी जाणार आहोत, वेगवेगळे लोकेशन्स एक्सप्लोअर करणार आहोत. तर चला तर तुम्ही पण आमच्या सोबत पुढच्या लोकेशनवर.
मुंबई एअरपोर्टहून चंदीगडची फ्लाईट पकडण्यासाठी रात्री निघालो. अतिशय उत्साही होतो आम्ही या ट्रिपसाठी. अखेर विमानाने उड्डाण केलं आणि दिव्यांनी लखलखणारं मुंबई दूर जाऊ लागलं. फायनली आम्ही निघालो मनालीच्या वाटेवर. चंदीगड एअरपोर्ट ते मनाली हे अंतर दोनशे सत्तर किलोमीटर आहे. गाडीने इथे पोचायला जवळजवळ सहा ते सात तास लागतात. डोंगरांमधून जाणारा नागमोडी वळणांचा रस्ता आणि रस्त्याच्या बाजूने खळखळ वाहणारी नदी हे निसर्गरम्य दृश्य पाहत प्रवासाचे सहा तास कसे गेले हेच कळलं नाही. जसजसं मनाली जवळ येऊ लागलं तसे आजूबाजूचे पर्वत उत्तुंग होऊ लागले आणि रस्त्याची वळणे अधिक तीक्ष्ण होऊ लागली. रस्ता अरुंद होऊ लागला. अखेर बर्फाने नटलेले पर्वत दिसू लागले आणि प्रवासाचा संपूर्ण थकवाच निघून गेला.
आता आम्ही आमच्या मनाली ट्रिपची सुरुवात केली आहे आणि पहिलं साईट सीइंग आम्ही करणार आहोत ते हिडिंबा देवीच्या दर्शनाने. चला तर आता मी तुम्हाला इथला परिसर दाखवते. आणि हे अतिशय पुरातन मंदिर आहे, म्हणजे हे पंधराशेच्या काळात बांधलेलं मंदिर आहे.
हे मंदिर धुंगिरी वनविहार नावाच्या देवदाराच्या घनदाट जंगलाने वेढलेले आहे. मंदिराच्या आवारात पर्यटकांच्या मनोरंजनासाठी गेम्स आहेत, तर खरेदीसाठी मफलर, सॉक्स आणि लाकडी भेटवस्तूंचेही खूप पर्याय आहेत. या मंदिराची रचना फारच सुंदर आहे. याचे लाकडी दरवाजे आणि शिखर यांवरचे नक्षीकाम तर अप्रतिम आहे. इथल्या आवारात हिमाचली कपडे घालून याकसोबत फोटोग्राफीसुद्धा करता येते. नंतर आम्ही गेलो मॉल रोडवर फेरफटका मारायला. इथे गरमागरम मॅगी, मोमोज आणि कॉफी यांचे बरेचसे स्टॉल्स आहेत. त्याबरोबरच कॅफेजचे सुद्धा खूप पर्याय आहेत. इथे शॉल, स्वेटर यासाठी पण खूप चांगली चांगली दुकानं आहेत. पण याहीपेक्षा चांगल्या क्वालिटीचे शॉल आणि स्वेटर जर तुम्हाला घेऊन जायचे असतील इथून, तर कुल्लूमध्ये बऱ्याचशा फॅक्टरी आहेत, तर तिथून तुम्ही खरेदी करा. मॉल रोडचा फेरफटका मारून आम्ही परतलो आमच्या हॉटेलवर. हॉटेल रात्री छान लाईट्सने सजवले होते. समोरच खळखळ वाहणारी नदी होती. आम्ही विचार केला होता की थोडा वेळ नदीकाठी जाऊन बसावं, पण थंडी इतकी होती की आमचा धीरच नाही झाला.
गुड मॉर्निंग मित्रांनो, आज आमचा दुसरा दिवस आहे मनालीमध्ये आणि तिथे एवढी थंडी आहे. काल आम्हाला असं वाटतं ना डोंगरावर तिकडे हिमवृष्टी झाली आहे आणि म्हणून भरपूर थंडी वाढली आहे इकडची. आज आम्ही जाणार आहोत सोलांग व्हॅली आणि सिसूला जाणार आहोत तिथे, कारण बर्फाच्या सगळ्या ऍक्टिव्हिटीज आहेत आणि खूप धमाल येणार आहे. चला तर तुम्ही पण आमच्या सोबत.
सोलांग व्हॅलीसाठीचा प्रवास सुरू केला. कालपर्यंत लांब दिसणारे बर्फाने माखलेले डोंगर आता जवळ येऊ लागले होते. वाटेत बरेचसे कॅफेज होते. गरमागरम कॉफी आणि नाश्ता केला. मग भाड्याने बर्फात फिरण्यासाठी कपडे घेतले आणि गमबूट घेतले. एका व्यक्तीसाठी अडीचशे रुपये लागले. सोलांग व्हॅलीमध्ये ॲक्टिव्हिटीज करून मग आम्ही गेलो अंजनी महादेव या ठिकाणाला भेट देण्यासाठी.
नमस्ते मित्रांनो, आता आम्ही आलो आहोत अंजनी महादेव या देवळामध्ये दर्शन घेण्यासाठी. आणि इथे इथली खासियत म्हणजे अशी आहे की इथलं जे शिवलिंग आहे ना ते बर्फाचं आहे आणि इथे वर येण्यासाठी गाड्या येत नाहीत. एक तर तुम्हाला घोड्यावर यावं लागतं किंवा या एटीव्ही राईड वर यावं लागतं. ही एटीव्ही राईडचे पर कपलचे ते पंधराशे रुपये घेतात. आम्ही एटीव्ही राईडने वर आलो आहोत. आणि जर घोड्याने यायचं असेल तर एका घोड्याचे पाचशे रुपये आणि एका घोड्यावर एक माणूस बसू शकतो. चला तर मी आता तुम्हाला दाखवते इथला परिसर कसा आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे इथलं बर्फाचं शिवलिंग कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. चला तर माझ्यासोबत.
हिमाचलची एक खासियत आहे, इथे जागोजागी गरमागरम कॉफी आणि मॅगीचे स्टॉल्स आपल्याला मिळतात. इथल्या आवारात सुद्धा sledge ride, ice skiing, tube ride आणि रिव्हर क्रॉसिंग झिपलाईन सारख्या बऱ्याचशा ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीज होत्या. इथले बर्फाचे शिवलिंग आणि त्यावर होणारा नैसर्गिक अभिषेक याचे दर्शन घेतले. इथे पण हिडिंबा मंदिरासारखेच हिमाचली कपडे घालून फोटोग्राफी करण्यासाठी सोय आहे आणि इथे बर्फाच्या बॅकग्राऊंडवर हे फोटोज अतिशय सुंदर येतात.
आता सुरुवात केली पुढच्या स्वर्गीय प्रवासाला. आम्ही जाणार होतो सिसू हे ठिकाण पाहण्यासाठी. सिसू हे ठिकाण मनालीपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे आणि इथे जाण्यासाठी अटल टनल पार करून जावे लागते. जसे टनलजवळ पोहोचत होतो तसे बाजूचे दृश्य पाहून सिसूला पोहोचण्याची आतुरता वाढू लागली. जास्त स्नोफॉल झाला की हा टनल पर्यटकांसाठी बंद होतो आणि आम्ही गेलो त्याआधी एक तासापूर्वीच टनल उघडला होता आणि लक्कीली आम्हाला जाण्यास परवानगी मिळाली. आत शिरल्यावर तर सिसू कधी पाहतोय अशी उत्सुकता वाढू लागली. टनल पार करून बाहेर आलो आणि समोरचे दृश्य पाहून आम्ही तर अवाकच झालो. इथे जर भेट द्यायची असेल तर सकाळी लवकरच तुमचा दिवस सुरू करा आणि एका गोष्टीची नोंद घ्या, इथे पार्किंगची सोय नसल्यामुळे रस्त्याच्या आजूबाजूला लोक गाड्या लावतात, त्यामुळे थोडंसं ट्रॅफिक होण्याची शक्यता असते. इथे पर्यटकांची बरीच वर्दळ होती. आम्ही गर्दीपासून थोडं पुढे गेलो.
बर्फाच्छादित हिमालय पर्वत जणू आम्हाला आपल्या कुशीत सामावून घेत आहे असे वाटू लागले. असे दृश्य तर याआधी आम्ही तर फक्त चित्रातच पाहिले होते.
हाय, आता आम्ही अटल टनल पार करून सिसूमध्ये आलो आहे आणि आम्ही जिथे बसली आहे ना इथे सगळीकडे बर्फ आहे. माझ्या चारही बाजूला डोंगर आहेत आणि हिमाच्छादित डोंगर आहेत. तर मी तुम्हाला दाखवते इथला नजारा कसा आहे, बघा. आणि इथल्या थंडीमध्ये या गरमागरम मॅगी आणि कॉफीची मजाच वेगळी आहे. आहा हा, या तर तुम्ही पण मॅगी खायला.
दिवसभर बर्फामध्ये फिरून संध्याकाळी एवढी थंडी लागायला लागली ना की रात्रीचं जेवण पण आम्ही शेकोटीजवळ बसूनच केलं. तर असे होते आमचे मनालीचे दोन दिवस. आता पुढच्या भागात आम्ही घेऊन येणार आहोत कसोल आणि मणिकरणचं साईटसीइंग, पॅराग्लायडिंगचा थरार आणि हिमाचलच्या लहानशा गावातील घालवलेला एक निवांत दिवस. भेटूया आता हिमाचल ट्रिपच्या पुढच्या भागात. तोपर्यंत फिरत रहा आणि मजा करा, कारण भटकंतीतच तर खरी मजा आहे. Bye, good night.